लातूर येथील जिल्हा क्रीडा संकुलात भव्य पोलीस प्रदर्शनाचे आयोजन. महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवसानिमित्त काल लातूर येथील जिल्हा क्रीडा संकुलात भव्य पोलीस प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं. या प्रदर्शनाचे उद्घाटन राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष विजया रहाटकर यांच्या हस्ते करण्यात आलं. जनतेच्या संरक्षणासाठी तत्पर असलेल्या पोलीस विभागाचे कामकाज नागरिकांना समजवण्यासाठी हे पोलीस प्रदर्शन उपयुक्त ठरेल. तसेच महिलांच्या सुरक्षेसाठी पोलीस विभाग करत असलेल्या उपाययोजना समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी हे प्रदर्शन महत्त्वाचं असल्याचं श्रीमती रहाटकर यांनी यावेळी म्हणाल्या. या प्रदर्शनामध्ये पोलीस विभागाचे कामकाज कसे चालते याबद्दल माहिती देण्यात आली. पोल पोलीस प्रदर्शनात बिनधारी संदेश विभाग, आपत्कालीन संपर्क क्रमांक एकशे बारा, वाहतूक नियंत्रण शाखा, बॉम्ब शोधक पथक, सायबर सेल, अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध विभाग, भरोसा सेल, दामिनी पथक आदी विषयांवरील कामकाजाची माहिती सादर करण्यात आली. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक सौम्य मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक दयानंद पाटील उपस्थित होते. Sangappa Swami, star Maharashtra news, Latur.